शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत असून सर्वच पक्षांनी आता प्रचार यंत्रणेकडे वेगानं सुरुवात करण्याकडे लक्ष दिलंय. आपल्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्यासाठी पक्षांकडून विविध पातळ्यांवर रणनीती आखली जात असून याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार भाग्यश्री सुयोग सावकारे यांच्या प्रचाराला औपचारिक शुभारंभ करण्यात आला. शिर्डीतील दक्षिणमुखी मारुती मंदिर येथे नारळ फोडून या प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. याप्रसंगी शिवसेनेचे नेते सुहास वहाडणे, संजय आप्पा शिंदे, सचिन कोते, सुयोग सावकारे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. पारंपरिक विधी करून शुभारंभ करताना पक्षनेत्यांनी आगामी निवडणुकीत एकजूट आणि कटिबद्धता दाखवण्याचं आवाहन केलं. यावेळी पदाधिकाऱ्यांनी शिर्डीतील मतदारांना भावनिक आवाहन करत सांगितलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं शिर्डीच्या विकासाची दिशा निश्चित केली आहे. पक्षाशी निष्ठा राखत सातत्यानं लोकांसाठी काम करणारे सुयोग सावकारे आणि त्यांच्या सौभाग्यवती नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भाग्यश्री सावकारे यांना प्रचंड मतांनी विजयी करून शिर्डीचा विकास वेगवान करावा असं आवाहन त्यांनी केलं.
आज या ठिकाणी दक्षिणमुखी हनुमानाचं दर्शन घेऊन आम्ही प्रचार प्रारंभ करत आहेत. विशेष या गोष्टीचा आहे की आज एक सच्चा निष्ठावंत शिवसैनिकांना माननीय उद्धवजी ठाकरे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमचे जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते, माजी जिल्हा प्रमुख सुहासजी वाडणे, तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे पाटील यांनी एक निष्ठावंत शिवसैनिकाला न्याय दिला आणि आज माझ्या मिसेसला त्यांनी उमेदवारी दिली. ही उमेदवारी म्हणजे एक निष्ठावंत शिवसैनिकासाठी म्हणजे सोनं आहे आणि या गोष्टीचं मी सोनं करून शिर्डी नगरपंचायतीवर भगवा फडकूनच राहणार, हीच माझी साईचरणी एक प्रार्थना राहील. प्रतिसाद आज शिर्डीची जनता एवढी सुज्ञ आहे की योग्य उमेदवार निवडेल ही मला बाबाकडून खात्री आहे आणि हीच साईचरणी माझी प्रार्थना आहे. आता पुढचं विजन जे आहे आमचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख हे ठरवणार आहेत.
शिर्डी नगर पालिकेसाठी शिवसेनेने माननीय उद्धव साहेबांनी ही भाग्यश्री सावकारे यांना उमेदवारी दिलेली आहे. उभ्या महाराष्ट्रात नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकामधून आज जे सत्ताधारी पक्ष विरुद्ध महाविकास आघाडी म्हणून शिवसेनेने या निवडणुकीकडे लक्ष दिलेलं आहे. आज या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे सर्वसामान्य शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहेत. या सरकारने खोटी आश्वासन दिलेली आहेत आणि दिलेले आश्वासन, मदतीचं आश्वासन शेतकऱ्याला पैसे पुरवलेले नाहीत आणि शिर्डी हा सुद्धा ग्रामीण भागातलाच घटक आहे. इथं बहुसंख्येने पंच्याहत्तर टक्के शेतकरीच आहेत. त्यामुळं या शेतकऱ्याच्या माध्यमातून, मतदाराच्या माध्यमातून या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी, मतदान करण्यासाठी जनता उत्सुक आहेत आणि आम्हाला निश्चित साईबाबाच्या आशीर्वादाने आम्हाला निश्चित माहीत आहे की आज सरकारने जी दडपशाही केलेली आहे, शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे, सर्वसामान्य माणसाला अन्यायाने भरडला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही जनता शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीमागे मागे भक्कमपणे उभे राहील आणि हा या जनतेचा आक्रोश या सत्ताधाऱ्याला या निवडणुकीत दिसल असं आम्हाला या ठिकाणी ठामपणे वाटतंय.
दक्षिणमुखी मारुती मंदिरामध्ये नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. आज आमचे शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष आणि दुसरे तीन कॅन्डिडेट असे चार उमेदवार आमचे उभे आहे आणि ते मोठ्या मत मताधिक्याने ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. आजपासून आम्ही प्रचार चालू करणार आहे. आता मारुतीरायांचं दर्शन घेतलं, समाज मंदिरात जाऊन तिथं आंबेडकरांचा साहेबांचा आशीर्वाद घेऊ, त्यांना साहेबांचं दर्शन घेतलं आणि आजपासून प्रचाराला प्रारंभ केला. ते सात मध्ये, सहा मध्ये आहे, तीन मध्ये, पाच मध्ये आणि नगराध्यक्ष. आता आम्ही रणनीती तर आमची पहिल्यापासून राहते बेधडक. आम्ही घराघरात पोहोचणार, सगळ्या मतदारांना विनंती करणार का आमचं नगराध्यक्षाचे आणि आमचे जे उबाठाचे सीट आहे यांना जादा जादा मतांनी निवडून द्यावे विनंती करणार, घरोघर पॉम्पलेट देणार आणि प्रचाराची पुढे तुम्ही पाहणारच आहे कशी रणधुमाळी उडी. आम्हाला गावाचा विकास होणं गरजेचं आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर फक्त संस्थांचे जे कचरा कचरा साफ होतो आणि गावठाणामध्ये जेवढं थोडं स्वच्छता राहते, जर तो गावठाणाच्या बाहेर गेलं तर कचऱ्याचं साम्राज्य माजलं. कालिकानगरमध्ये तुम्हाला पाऊस जर आला तर कालिकानगर पुरं तुंबत, पाण्याची इतकं होतं का लोकांना तिथं घरात राहता येत नाही आणि त्यामुळे लोकांच्या आरोग्याला धोका पण होतो. कालिकानगरचं जे पाणी तुंबतं त्याचा बंदोबस्त करू आम्ही. इथं शिर्डीमध्ये कचरा नाही आला पाहिजे याचा बंदोबस्त करू. साई भक्तांना जादा जादा नगरपालिकेतून सुविधा कशा दिल्या जाईल त्यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार आणि अजून काही विजय विजय आमचे ठरणार आहे त्या पद्धतीने आम्ही काम करत राहू.
शिवसेनेचा प्रचार धडाक्यात सुरू झाल्यानं शिर्डी नगर परिषद निवडणुकीतील स्पर्धा आणखी चुरशीची होण्याची चिन्ह स्पष्ट झाली आहेत. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.